भगवानगड आणि नामदेवशास्त्रींच्या पाठिंब्यासारखी दुसरी ताकद नाही, नव्या आत्मविश्वासाने काम करेन धनंजय मुंडे. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्यांना फासावर लटकवलं पाहिजे, मग तो कोणीही असला तरी त्याला सोडू नये, त्याला शासन हे झालंच पाहिजे, ही स्पष्ट भूमिका पहिल्या दिवसापासून घेऊनही मला लक्ष्य केलं जात आहे. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवणं महत्त्वाचं आहे. माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन एका समाजाला लक्ष्य करणं महत्त्वाचं आहे, याचा विचार ज्याने त्याने करावा. गेल्या त्रेपन्न दिवसांपासून मला या प्रकरणात टार्गेट केलं जात आहे. मला इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि अन्य मीडियाच्या माध्यमातून लक्ष्य केलं जात आहे. माझी मीडिया ट्रायल सुरू आहे, मात्र मी त्रेपन्न दिवसांमध्ये तोंडातून एक अवाक्षरही काढलं नाही, असं वक्तव्य राज्य अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं. ते शुक्रवारी भगवानगडावरील पत्रकार परिषदेत बोलत होते आणि यावेळी धनंजय मुंडे यांनी भगवानगडावर येण्यामागील आपली भूमिका विशद केली. मला मंत्री झाल्यानंतर एकदाही गडावर यायला जमलं नाही. बीड जिल्ह्यात सुरू असलेल्या वादामुळे मला या ठिकाणी यायला जमले नाही. त्यामुळे आता आपण भगवान बाबांचे दर्शन घेऊन मुंबईला जायचं असं मी ठरवलं होतं. त्यानुसार मी काल भगवानगडावर दर्शनासाठी आलो होतो. भगवान बाबांचं दर्शन झालं की शक्ती आणि प्रेरणा मिळते. नामदेवशास्त्री महाराज कधीही राजकीय बोलत नाहीत. मी देखील त्यांच्याशी राजकीय चर्चा करत नाही. आमच्यात जी काही चर्चा झाली ती आध्यात्मिक होती. बाबा मला ज्ञानेश्वरीतील अनुभव सांगतात, ते सगळे ऐकल्यावर आपल्याला यातून काहीतरी मिळतं. हे अनुभव जीवन जगण्यासाठी उपयोगी असतात, असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं आहे.
अ, या गडावरती मुक्कामाला थांबणं एक अद्भुत अनुभव घेणं आहे. जी ऊर्जा, इथलं जे वातावरण आहे, इथल्या ज्या वाईब्स आहेत त्या एवढ्या सकारात्मक की मुक्कामी आल्यानंतर ते लक्षात येतं. मी अनेक वर्षानंतर आज मुक्कामी इथं आलेलो आहे. खरं तर मुक्कामी येणं याचं कारण असं होतं की मला आज सकाळी अ, बाबांचं दर्शन घ्यायचं होतं. मी मंत्री झाल्यानंतर भगवान गडावरती दर्शनासाठी आलो नव्हतो. आज येणं ते बऱ्याच दिवसापासून चाललं होतं की आज उद्या, आज उद्या, पण आज या ठिकाणी मी दर्शनाला आलो. काल रात्रीच आलो. काल रात्री माझं अतिशय चांगलं दर्शन झालं, पूजा झाली आणि आज दर्शन घेतलं. आता इथं दर्शन घेऊन मी पुढे मुंबईला जाणार आहे.
पण अ, केला देवाने कसं पण दिलं भगवान तुमच्या पाठीशी आहे असं बाबांनी कसं पाहता?
नाही, मला फक्त सांगितलं की बाबांची मुलाखत झाली आहे आणि न्यायाचार्य बाबांनी या ठिकाणी मुलाखतीमध्ये सांगितलं की हा गड माझ्यासारख्या अतिशय सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं बाबांनी सांगितलं की उभा आहे, याच्यासारखी ताकद, याच्यासारखी शक्ती आणि बाबांचा, न्यायाचार्यांचा एवढा मोठा विश्वास माझ्या पाठीमागं गडाचा उभा करणं म्हणजे ती एक फार मोठी जबाबदारी. म्हणजे ती जबाबदारी एवढी मोठी आहे की हा गड गरीबातल्या गरीबातल्या गरीब माणसाच्या एक एक रुपयातून इतका मोठा झालेला हा गड आहे. म्हणूनच संतश्रेष्ठ भगवान बाबांना ऐश्वर्य संपन्न म्हटलं जातं आणि आज तो गड बाबांनी या ठिकाणी अशा संकटाच्या काळात, संघर्षाच्या काळात माझ्या पाठीमागे उभा आहे. याच्या बाबतीत त्यांनी वाच्यता केली, हे माझ्यासाठी फार मोठी शक्ती, इतकी मोठी शक्ती आहे की त्या शक्तीचं वर्णन मी शब्दात सांगू शकत नाही. एवढी मोठी शक्ती बाबांनी या ठिकाणी उभी केली आहे. जेवढी शक्ती उभी केलेली आहे तेवढी जबाबदारी सुद्धा बाबांनी या ठिकाणी सर्वसामान्य माणसाची जात पात धर्म पलीकडं जाऊन सेवा करणं हे जे वास्तविक या गडातून सुरू झालेलं आहे ते करणं सुद्धा फार मोठी जबाबदारी त्यांनी या गड उभा मागं करण्याच्या पुढे जबाबदारी पण टाकलेली.
Bureau report, S B N Marathi, Beed.